कुस्ती या मैदानाचं खास आकर्षण असणारे प्रकाश बनकर आपण मैदानावरती या. शबास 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 शबास. हो हो हो. आणि इकडं कालीचरणनी कब्जा घेतलेला आहे. शबास आहे, कालीचरण आक्रमक झालेला आहे. कालीचरणनी कब्जा घेतलेला आणि किल्ली तोडून खालून पवन कुमार निघालेला आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती. जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान, खचाखच गच्च भरलेलं मैदान. बिरोबा देवाच्या यात्रेनिमित्त प्रत्येक वर्षाने सालाबाद प्रमाणे होणार मैदानात या विशाल बंधू पैलवान मैदानावरती आलेला आहे. आपण मैदानात या. नंबर दोन ची कुस्ती चालू आहे. पवन कुमारजी शबास आणि लपेट. वाहेगुरु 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 वाहेगुरु. जुगु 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 मेरी जान, ये तो भारत की शान और मान. भारत माता की. शाबास शाबास. हाजीर तो वजीर. आणि कालीचरण कब्जा घेतला आणि बचाव झाला. सुंदर काखेत हात घालून लपेट मारली होती.
हॅलो
बऱ्याच दिवसात हा डाव बघायला मिळाला.
सर, कालीचरण होता म्हणूनच सुटलाय त्यात.
हा बरोबर बरोबर, तेच सांगणार होतो वस्ताद. आणि जो आता दिल्लीवाल्याने डाव मारला का, आता अलीकडच्या काळात डावच बघायला मिळणार आहे असं. पहिले एका एका महिन्यात पाच दहा पाच दहा ढाका, पाच दहा टांगा, पाच दहा बॅक बॅक सांगतो, हे डाव बघायला मिळायचे. पण डाव आता बघायला मिळणार त्याचं प्रेक्षकांचं म्हणणं आहे, मी माझ्या पद्धतीचं बोलत नाही. डाव प्रॅक्टिस शिवाय येत नाही, डाव प्रॅक्टिसच करावी लागते तेवढी तवा डाव मारायला येते. आता
बनकर पैलवान, पैलवानाची बनवा.
प्रकाश बनकर, चला पहिलवान.
लय वेळा पुकार केलाय प्रकाश, चला लवकर आत या. नंबर एक ची कुस्ती आहे. नंबर एकच्या कुस्तीला प्रारंभ होणार आहे. ज्या कुस्तीची गेले एक महिन्यापासून अनेकांना उत्सुकता होती, असे नंबर एक ची कुस्ती या मैदानामध्ये.
हॅलो. अजून आता लागायची आहे, आता पुकारा लागली.
हा, या ठिकाणी कब्जा घेतलेला आहे
हा, आता
शाबास
कालीचरण सोलनकरना.
कालीमामा चालू आहे, दोन नंबर चालू आहे.
शाबास शाबास
हरियाणा कोणतर पवन कुमार.
शाबास शाबास शाबास
हा.
शाबास. हो हो, बच गयो, हलगेवाला वाचला. हातावचं पोट आहे केलेला आहे प्रकाश बनकर पैलवान. चला आखाड्यात या, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय. आत या ताबडतोब. शाबास शाबास. कालीचरण सोलनकर आक्रमक झालेला आहे. पवन कुमारचा कब्जा घेतलेला आहे. शाबास, वाह. सगळ्या खट्ट कुस्त्या, फुकट नाही पैसा जाऊन दिला सागर चौगुले बसतात. आणि पुन्हा एकच्या डावाची पकड घेण्याचा प्रयत्न कालीचरणचा चालू आहे.
हॅलो हॅलो एकसष्ट किलो महाराष्ट्र केसरी द्वितीय क्रमांक स्वरूप जाधव यांचे वडील, त्याचबरोबर श्रेयश घाट यांचे वडील, म्हणजे श्रेयश घाट महाराष्ट्र केसरी यांचे वडील वसंत सागर चौगले यांचा सन्मान करणार आहे. त्याचबरोबर कोच नितीन कांबळे व प्रकाश गोरगुडे यांचा त्यांच्या हस्ते सन्मान होणार आहे. मी तिघांनाही विनंती करतोय आणि त्या दोघांचे वडील अर्थात स्वरूपचे आणि श्रेयसचे वडील यांनाही मी विनंती करतोय, त्यांनी कृपया इकडे यायचं आहे. आणि वसंत सागर चौगले, त्याचबरोबर कोच नितीन कांबळे व प्रकाश गोरगुडे यांचा सन्मान आपण व सत्कार या ठिकाणी आपण करावा असं मी आपणास या ठिकाणी विनंती करतोय. कृपया लवकर आपण या. स्वरूपचे वडील असतील, श्रेयसचे वडील असतील, आपण येऊन आपण वस्ताद सागर गोरगुडे, त्याचबरोबर कोच नितीन कांबळे व प्रकाश गोरगुडे यांचा सत्कार करायचा आहे.
शाबास शाबास. बाहेर लय जण म्हणते ते धरधर वडवड धरधर वडवड, पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. ज्याला बीबीच्या त्याटापासून नेट लागले त्यालाच माहित कुस्ती काय आणि कुस्ती कशी असते.
परत घुटना ठेवण्याचा सुंदर प्रयत्न आहे.
शाबास. तुका म्हणे जातीचे पाहिजे वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. आणि कालीचरण आक्रमक झालेला आहे. पवन कुमार त्याच तोला मोलाचा आहे. दरम्यान कुस्ती कडे झालेली आहे. खरोखर सागर चौगुले असता खऱ्या अर्थानं या गावाचं नाव महाराष्ट्रभर केलं. आज दीडशे ते पावणे
जवळजवळ शंभर एक मुलं हनुमान तालीम मंडळामध्ये सराव तो करतोय प्रकाश बनकर. आपको बार बार पुकार दे, आप जल्द से जल्द अखाड़े के ऊपर आ जाओ पहलवान. आपको मराठी में आता है, हिंदी आता है, किती वेळा पुकारायचं सर? कुस्तीमध्येच लागणार ही कुस्ती थांब तशीच चालू लागणार तुमची.
आला
Sir sir sir
सह्याद्रीचा दानव, जसा देहाचा तसाच दिलाचा कराटा प्रकाश बनकर मैदानावरती आला.
hello
आणि या कुस्तीसाठी पंच म्हणून महाराष्ट्र केसरी विष्णू जोशीलकर पैलवान आणि संभाजी वरुटे सर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
hello hello sir sir sir
Sambhaji Varute sir Tatya आहे की नंबर एक ला?
होय, संभाजी Patil, Sambhaji Patil sir.
हा Sambhaji Patil sir, Sambhaji Patil sir sorry नाही तुम्ही तुम्ही पाहिजे तिथं. चला की संभाजी पाटील सर, विष्णू जोशीलकर तात्या,
Hello.
Vishnu Joshilkar, Sambhaji Patil sir जागतिक कुमार स्पर्धेमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी ला भारताला सुवर्ण पदक मिळवून देणारे कोल्हापूर जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाचे सचिव.
तर पर्याय बायपास मार्ग म्हणून गुणावर कुस्ती लावली जाते. जो पहिला गुण घेईल, जो प्रतिस्पर्ध्याचा कब्जा प्रथम घेईल त्याला त्या कुस्तीमध्ये विजय घोषित केलं जातं. नंबर एक चे दोन्ही पैलवान आखाड्यात आलेले. विशाल बोंदो आलेला आहे, प्रकाश बनकर आलेला आहे. एक नंबरची कुस्ती
निघतोय हा,
काही वेळातच आपल्याला पाहायला मिळणार आहे.
निघतोय खाली गोट.
शबास पवन कुमारजी, शबास. आणि वाहेगुरु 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 वाहेगुरु.
साईडला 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 हा
एकेरी पट आणि एका पायावरती पवन कुमार नाचतोय.
हाय साईडला साईडला
एका पायावर नाचायचं सोपं नाही, हजार दीड हजार बैठक मारावी लागते रोज.
आत आत वडा आत वडा आत वडा.
शाबास. हो हो. आणि गोल झालेला आहे कालीचरण सोलनकर, गंगावेश तालीम कोल्हापूर, विश्वासदादा हरगुले यांचा पट्टा पंचाच्या निर्णयानुसार.